Akuls academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपल्याला आज रेल्वेवर येणारे गणित पाहायचे आहे. रेल्वेमध्ये आपण नेहमी सूत्रांचा वापर करून गणित सोडवत असतो, पण पेपराचा प्रेशर एवढा असतो की वेळेवर आपल्याला सूत्र पण आठवत नाही. मग गोंधळून जातो की अठरा भागीला पाच आहे की पाच भागीला अठरा आहे. मग ह्या सूत्रातून सुटका होण्यासाठी आपल्याकडे सोपी ट्रिक्स आहे. सूत्रांचा न वापर करता रेल्वेचे गणित, परिपूर्ण गणित, नुसता एकच टाईप नाही तर सर्व टाईप हे बिना सूत्रांना सोडवता आपल्याला येते. ते कसे? जर आपल्याला वीस सेकंद जर दिलेला असेल, कधी कधी वीस सेकंदच्या ऐवजी आपल्याला तिथं एक तास, दोन तास, तीन तास पण देऊ शकतो. कधी आपल्याला बहात्तर किलोमीटर ऐवजी बहात्तर हजार मीटर, दहा बारा हजार मीटर काही पण देऊ शकतो. कारण तर प्रश्न बनवणारा आपल्याला कसं पण फसवू शकतो. या वीस सेकंदाच्या ऐवजी जर आपल्याला दोन तास, तीन तास जर दिला तर जे आपण वसे किंवा अदर कोणत्याही पुस्तकातून जर आपण पाहून जे सोडवतो त्याच्यामध्ये आपल्याला सेकंद दिलेला असते, तास दिलेला नसतो. मग आपण गोंधळून जातो. मग ट्रिक्स वापरायचं काय, पंधरा भागीला आठ वापरायचे की आठ भागीला पंधरा, याच्यासाठी आपण गोंधळतो. मग गोंधळ न व्हावा याच्यासाठी आपण सरळ सरळ मीटरच्या खाली मीटर आणि सेकंदच्या खाली सेकंद. जर वीस सेकंद दिलेला आहे आपल्याला तर वीस सेकंदच्या ऐवजी कधी कधी आपल्याला एक तास, दोन तास, तीन तास काही पण देऊ शकतो. तर कसं करायचं, जर बहात्तर किलोमीटर जर दिलेला असेल तर बहात्तर किलोमीटर म्हणजे एक हजार मीटर म्हणजे एक किलोमीटर, मग बहात्तर किलोमीटर म्हणजे बहात्तर हजार मीटर. तर आपण त्याचा रूपांतर करायचा. जर वीस सेकंद जर दिलेला असेल तर वीस सेकंदाला ऍज it is लिहिता येते आपल्याला. पण जर आपल्याला एक तास जर दिलेला असेल, या वीस सेकंदाच्या ऐवजी एक तास जर दिला तर एक तास म्हणजे किती सेकंद होते, तीन हजार सहाशे सेकंद. जर आपल्याला एक मिनिट जर दिलेला असेल मग एक मिनिट म्हणजे किती होते, एक मिनिट म्हणजे साठ सेकंद. तर ते आपल्याला आधी समजायला पाहिजे. जर आपल्याला एक तास जर दिलेला जर राहिला, एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद. जर आपल्याला एक मिनिट जर देऊन जर राहिला, एक मिनिट म्हणजे किती होते, साठ सेकंद. हे आपल्याला रूपांतर करता आला पाहिजे. आपल्याला याच्यावरती सर्व गणित सोडवता येईल. बहात्तर किलोमीटर आहे, बहात्तर किलोमीटर म्हणजे किती मीटर होईल मग, बहात्तर हजार मीटर. जर त्याच्याऐवजी आपल्याला साठ किलोमीटर पर वेगाने जर दिलेला असेल मग साठ किलोमीटर म्हणजे किती होईल, साठ हजार मीटर. मग कितीही देऊ त्याच्यामध्ये. जर तुम्हाला चाळीस किलोमीटर पर वेगाने असं जर दिलेलं असता तर चाळीस किलोमीटर म्हणजे किती होईल, चाळीस हजार मीटर. म्हणजे जेवढे किलोमीटर दिला त्याला आपल्या मीटर मध्ये कन्वर्ट करायचा, म्हणजे हजार गुणीला केला की आपल्याला त्याच्यामध्ये मिळून जाते ते उत्तर. मग बहात्तर किलोमीटर आहे, त्याच्यामुळे आपण इथे किती लिहायचं? बहात्तर हजार. आणि सेकंद किती आहेत आपले? वीस सेकंद, वीस सेकंद सॉरी बहात्तर हजार मीटर आहे. मग बहात्तर हजार मीटर तास म्हणत आहे, मग तास म्हणजे किती होते? तीन हजार सहाशे सेकंद. म्हणजे एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद. तर इथं तास दिलेला आहे म्हणजे बहात्तर किलोमीटर पर तासाने, पर तासाने म्हणत आहे, त्याच्यामुळे एका तासामध्ये किती सेकंद होते? तीन हजार सहाशे सेकंद. मग ह्या तीन हजार सहाशे सेकंद आपण ऍज it is लिहिलेलो आहोत. बहात्तर किलोमीटरचे आपण बहात्तर हजार मीटर घेतले आणि एक तास म्हणजे तीन हजार सहाशे सेकंद. किती सेकंदामध्ये म्हणत आहे? वीस सेकंद. मग सेकंदच्या खाली सेकंद लिहायचं, वीस सेकंद. आणि रेल्वेची लांबी काढा. मग लांबी आपल्याला कायच्यामध्ये मिळेल? मीटर मध्ये. मग लांबी किती येईल ते आपल्याला काढायचं आहे. मग याचा काय करायचं आपण? तिरपा गुणाकार. सरळ आणि सोपा आहे एकदम. बहात्तर हजार गुणिला वीस सेकंद भागीला तीन हजार सहाशे सेकंद. याचा आपल्याला आता कॅल्क्युलेशन करायचं आहे. शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हा शून्य कटला. छत्तीस एक छत्तीस, छत्तीस दुने बहात्तर. कोणतेही गणित सोडवताना पाढे खूप महत्वाचे आहे, म्हणून तुम्हाला वीस पर्यंत कमीत कमी पाढे आला पाहिजे. वीस पर्यंत पाढे की तुम्ही गणित सोडवासाठी तुमचं फास्ट कॅल्क्युलेशन राहते. मग दोन बे दुने चार आणि हे ॲज it is दोन शून्य, म्हणजे चारशे मीटर. किती? चारशे मीटर. चारशे मीटर रेल्वेची लांबी राहील. तर सरावासाठी विद्यार्थी विद्यार्थी मित्रांनो हा एक प्रश्न दिलेला आहे, सोडून बघा. नमस्कार विद्यार्थी मित्र, आला बरोबर? ओके. चारशे मीटर लांबीची रेल्वे नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने एका खांबाला किती वेळात ओलांडे? आपले ट्रिक्स आहे, मीटरच्या खाली मीटर आणि सेकंदच्या खाली सेकंद. चारशे मीटर लांबीची रेल्वे नव्वद किलोमीटर प्रति तास वेगाने एका खांबाला किती वेळात ओलांडे? नव्वद किलोमीटर प्रति तास म्हणजे किती होते? नव्वद हजार मीटर. आणि सेकंद म्हणजे किती होते प्रति तासाचे? तीन हजार सहाशे सेकंद. आणि चारशे मीटर लांबीची रेल्वे आहे, मग मीटरच्या खाली मीटर, चारशे मीटर लांबीची रेल्वे आहे, मग किती वेळेत ओलांडेल? तर किती वेळात ओलांडेल त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तिरपा गुणाकार. मग चारशे गुणिला तीन हजार सहाशे भागीला नव्वद हजार. मग दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले, हे दोन शून्य कटले. नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस आणि चार चौक सोळा, म्हणजे सोळा सेकंदामध्ये आपली एका खांबाला रेल्वे ओलांडली सोळा सेकंदात. किती वेळेमध्ये? सोळा सेकंदात. एकदम सोपा आहे. त्याचे विविध टाइप्स आपण पाहणार आहोत. जर आपल्याला ही ट्रिक्स सोपी वाटत असेल तर आपण आपल्या मित्रांना शेअर करावे व यूट्यूब चॅनलवर जाऊन Akuls academy YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि शेअर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत पोहोचवावं.